प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 29 एप्रिलच्या भागामध्ये सगळा भाग इतका पॉझिटिव्ह आहे. याच्यामध्ये आता आपण वाट पाहत होतो ते मुक्ता आणि सागर एकत्र येण्याची. एपिसोडच्या शेवटी मुक्ता आणि सागर खरंच एकत्र आलेले आहेत. इकडे आता आरती सांगत असते, मुक्ता मॅम खरंच मला माफ करा, म्हणजे मी तुमच्यावरती इतका मोठा आरोप लावला. यावरती मुक्ता म्हणते, अगं असं काय करतेस, मी सुद्धा त्या ठिकाणी असते ना तर कदाचित मी सुद्धा हेच केलं असतं. म्हणजे आपल्या फॅमिलीवरती जेव्हा येतं ना तेव्हा आपण पुढचा मागचा कोणता कोणता विचार करत नाही आणि आपण फक्त आपल्या फॅमिलीला वाचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तू जे केलंस ना ते बरोबर होतं, कदाचित मी पण तुझ्या ठिकाणी असते तर हेच केलं असतं. असं म्हणत आता मुक्ता मोठ्या मनाने तिला माफ करत असते. त्याच वेळेला ती म्हणते, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, तुम्ही ह्या बाबतीत खूप लकी आहात. म्हणजे तुमचा नवरा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवत होता, तुमच्या विरुद्ध पुरावे त्या कार्तिकने दाखवले, मोबाईलमध्ये त्याने फोटो दाखवले, तरी सुद्धा तुमचा नवरा तुमच्यावरती ठाम विश्वास ठेवून होता. असा नवरा मिळायला खरंच खूप भाग्य लागतं हा. म्हणजे इतकं सगळं माहीत असून सुद्धा त्यांनी तुमच्यावरती विश्वासच ठेवला नाही, तर त्यांनी तुमच्याबद्दलचे पुरावे शोधले, तुम्हाला सगळ्यांसमोर निर्दोष सिद्ध केलं. खरंच तुम्ही खूप काही पुण्य मिळवलेलं आहेत म्हणून तुम्हाला असा हा नवरा मिळालाय. आणि माझ्यावरती पण तुमच्या दोघांचे खूप उपकार आहेत. खरंच मी तुमचे किती आभार मानू तितके कमी आहेत. मुक्ता म्हणते, अगं तुझ्यावरती इतकं संकट असून सुद्धा तू माझी मदत करायला तयार झालीस, खरं तर मी तुझे आभार मानले पाहिजेत. आरती म्हणते, तुम्ही आभार मानून मला लाजवू नका, खरंच खरंच मला तुम्ही माफ केलं ना याच्यातच सगळं आलं. सागर सर येते मी, असं म्हणत आता आरती सागरला येते सांगत असताना सागर म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे आरती, तुझ्या आईच्या ट्रीटमेंटमध्ये ज्या गोष्टी करायच्या आहेत ना त्या सगळ्या कर. आईची ट्रीटमेंट सुरू झालेली आहे, जो खर्च येईल तो सगळा खर्च मी करणार आहे. असं म्हणत सागर आरतीला आईची ट्रीटमेंटसाठी सगळा खर्च मी करेन असं सांगतो आणि मुक्ताला सागरची अजून एक पॉझिटिव्ह बाजू समोर येते. आता एक एक करत सागरच्या प्रत्येक पॉझिटिव्ह बाजूच्या मुक्ता हळूहळू हळूहळू प्रेमातच पडत चाललेली असते. आरती सगळ्यांचे आभार मानते आणि तिकडून निघून जाते. आरती निघून गेल्यावरती इकडे आता सगळ्यांना हा प्रकार कळालेला असतो, पण मुक्ता आता आपल्या आईसोबत आपल्या घरी निघून जाते. तोपर्यंत इकडे आता इंदिरा स्वातीच्या रूममध्ये येते. स्वाती खूप चिडलेली असते, रागारागात ती आता अंधार करून बसलेली असते. इंदिरा म्हणते, स्वाते अगं अंधार करून काय करणार आहेस, चल जरा बाहेर चल, चार घास खाऊन घे. स्वाती म्हणते, नाही मम्मी, माझ्याच घरात माझ्या नवऱ्याचा हा झालेला अपमान मला नाही सहन होणार. इंदिरा म्हणते, तू काळजी करू नकोस, आपण याच्यावरती काहीतरी उपाय करू. सागऱ्या आहे ना, सागऱ्या या सगळ्यावरती काहीतरी उपाय करेल. स्वाती म्हणते, त्याला उपाय करायचा असता ना त्याने आधी जेलमध्ये पाठवलंच नसतं. मी त्याला सांगत होते ना, घरातल्या गोष्टी घरात मिटवून टाक, ती मुक्ता किती हुशार आहे माहित नाहीये का? इंदिरा म्हणते, कानाला त्रास करून घेतेस, सागऱ्या आहे ना, सागऱ्या सगळं नीट करेल. स्वाती म्हणते, मम्मी मला तुझ्याशी बोलायचं नाही, आत्ताच्या तिथून जा, माझं डोकं ऑलरेडी फिरलंय. असं म्हणत स्वाती चिडचिड करत असते आणि खूप रागावलेली असते.
ती आता इंद्रावरती सगळा राग काढत असते. त्यावेळेला इंद्रा म्हणते, ऐक ना स्वाते, मी काय बोलते ते ऐक तरी. पण स्वाती काही ऐकायला तयार नसते. इंद्रा बिचारी हतबल होते आणि तिकडून निघून जाते. इंद्रा निघून गेल्यावरती आता मात्र स्वाती रागारागात अशीच बसलेली असते. तोपर्यंत बापूंनी सगळ्यांसाठी चहा करून आणलेला असतो आणि ते इंद्राला शांत करण्यासाठी चहा देतात. इंद्रा म्हणते, ज्या गोष्टी घरातल्या होत्या त्या घरातल्या घरात मिटवल्या असत्या तर काय बिघडलं असतं, पण नाही, या सागऱ्याला सगळ्या गोष्टी पोलिसांच्या समोर करायच्या होत्या. सागऱ्या, अरे घरातल्या घरात गोष्टी मिटवल्या असत्यास स्वातीचं आयुष्य पण बर्बाद नसतं झालं. सागर म्हणतो, स्वातीताईचं आयुष्य ना तेव्हाच बर्बाद झालं जेव्हा ह्याच्यासारखा नवरा तिला मिळाला आणि हा नवरा तिच्या आयुष्यामध्ये असून तिचं आयुष्य आबाद नव्हतं होणार, उलट बर्बादच होणार होतं. या मुलासोबत स्वातीला मी कसं ठेवू? काय बोलतेस तू मम्मी, किती हलकट माणूस आहे तो. यावरती बापू म्हणतात, इंद्रा अजूनही तू त्याचीच बाजू घेतेस आणि सागरालाच बोलतेस. अगं मला वाटलं नव्हतं की कार्तिक इतका हलकट असेल म्हणून. त्यामुळे चार मेसेज काय दाखवले, आपण सोन्यासारख्या आपल्या आपल्या सुनेवरती विश्वास नाही ठेवला. खरंच इंद्रा डोकं फिरलंय का तुझं? अजून पण तू त्या कार्तिकचीच बाजू घेतेस? असं म्हणत बापू खूप चिडलेले असतात. पण इंद्राला मात्र काही दिसत नसतं. इंद्रा सांगत असते, तुम्हाला माहित नाहीये की ती मुक्ता किती हुशार बाई आहे ते. यावर बापू म्हणतात, अजूनही अजूनही तू मुक्ताबद्दलच बोलणार का? अगं तिचा काही दोष नव्हता तरी प्रत्येक वेळेला तिने आपली मदत केली. त्यावरती सागर म्हणतो, हो स्वातीताईची आणि कार्तिकची मदत करणारी मुक्ताच होती ना, आपल्या सगळ्यांपासून लपवून तिने मदत केली, मग ती खोटं का करेल? आणि आता सगळं समोर आलंय ना, तरी पण तू मुक्तावरती अविश्वास दाखवतेस. असं म्हणत सागर आता इंद्रावती खूप चिडलेला असतो. बापू पण इंद्रावती चिडलेले असतात. तोपर्यंत मुक्ता घरी येते. हा प्रकार मिहिकाला सगळा समजतो. मिहिकाला प्रकार समजल्यामुळे ती आता इकडे मुक्ताला सांगत असते, खरं तर या कार्तिकची हिंमत कशी ग झाली, म्हणजे कार्तिकची हिंमत कशी झाली हे सगळं करायची? मला तर कळतच नाहीये की त्याची इतकी मजल वाढली कशी. अगं ना त्याला ना त्याच वेळेला तू माफ नाही करायला पाहिजे होतंस, त्याला फरफटत फरफटत पोलीस स्टेशनला न्यायला पाहिजे होतंस. कसं काय तू त्याला माफ केलंस? माझी इतकी चिडचिड होतीये ना की हा नालायक माणूस तुमच्या घरात राहून तुझ्याच विरुद्ध असे कागाळ्या करत होता. खरंच तेव्हा मला कळलं असतं ना, फरफटत त्याला पोलीस स्टेशनला नेलं असतं. असं म्हणत आता मात्र इकडे मिहिका चिडलेली असते. तोपर्यंत आता मात्र इंद्रा सांगत असते, मला तुमच्याशी कोणाची काही बोलायचं नाहीये, स्वातीची अवस्था तुम्हाला कळत नाहीये का? मला माझ्या पोरीची काळजी वाटते. बापू म्हणतात, आंधळा विश्वास ठेवलास तू कार्तिकवरती आणि त्यांनी काय केलं कळलं ना? यावरती इंद्रा चिडते आणि तुम्ही मुक्तावरती आंधळा विश्वास ठेवताय, सगळं सगळं मुक्ता म्हणेल तेच खरं करताय. आणि तितक्यात तिथे मिहीर येतो. मिहीर म्हणतो, दादूस काय ऐकतोय मी, म्हणजे कार्तिकने मुक्तावहिनीवरती हात टाकला. इंद्रा म्हणते, बघितलं बघितलं, चार घरातल्या गोष्टी चारच राहिल्या असत्या भिंतीमध्ये तर बरं झालं असतं ना. यांनी काय केलं, पोलीस स्टेशनला पाठवलं आणि त्यामुळे हा सगळा तमाशा घडतोय, बाहेरच्या लोकांना पण गोष्टी कळतायत. यावरती बापू म्हणतात, इंद्रा बास कर तू, बास झालं तुझं, अजूनही तुझे डोळे उघडत नाहीत म्हणजे काय?
असं म्हणत बापू इंद्राचं तोंड बंद करतात. मिहीर म्हणतो, दादूस काय झालंय हे सगळं? यावरती सागर म्हणतो, अरे हो, हा सगळा असा प्रकार घडलेला आहे. इंद्राचा मात्र जळफळाट होत असतो. ती म्हणते, मला कोणाशी बोलायचंच नाही, मी जाते आतमध्ये. बापू म्हणतात, मिहीर तू बस बरं. यावरती मिहीर म्हणतो, पण दादूस हे कसं झालं सगळं? यावरती सागर म्हणतो, ते सगळं जाऊ दे, आता सध्या मुक्ताची माफी मागून तिला घरात आणणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. असं म्हणत सागर गोखल्यांच्या घरी आता मुक्ताची माफी मागण्यासाठी निघालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सारखी ती मागे लागली असते सई की मुक्ताई आपण पप्पाच्या घरी कधी जायचं, मुक्ताई आपण पप्पाच्या घरी कधी जायचं. यावरती मुक्ता म्हणते, थांब सई बाळा, इतक्यात आपण नाही जायचंय. तितक्यात सागरची एंट्री होते आणि हे काय, मी तुम्हाला न्यायला तर आलेलो आहे, चला चला आपण आपल्या घरी जायचं आहे. असं म्हणत आता सागर इकडे सईला आपण आपल्या घरी जायचं असं सांगत असतो. मग तोपर्यंत मिहिका सईला घेऊन आतमध्ये जाते. सागर आणि मुक्ता हे दोघं जण बोलत बसतात. आता सागर मुक्ताच्या समोर येतो. खरंच मला माफ करा, म्हणजे हे सगळं जे घडलं ना त्यामध्ये तुमची काही दोष नव्हता, पण आत्ता तुम्ही घरी चला बरं. यावरती मुक्ता म्हणते, खरं तर तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत, पण मी खरं सांगू का तर मी घरी नाही येऊ शकत. म्हणजे मी घरी आले ना तर स्वातीताई आणि मम्मीला आवडणार नाही. अजूनही त्यांचा माझ्यावरचा राग काही कमी झालेला नाहीये, त्यामुळे मी नाही घरी येऊ शकत. सागर म्हणतो, असं काय करताय, त्यांचा सुद्धा राग कमी होईल हो, तुम्ही स्वतःला का त्रास करून घेताय, तुम्ही घरी चला बरं. यावरती मुक्ता म्हणते, नको, माझ्यामुळे घरामध्ये वाद झालेले कसे सहन करू मी, त्या दोघींना नाही आवडणार मी आलेले. तोपर्यंत तिकडे आता स्वाती आणि इंद्रा या दोघींची एंट्री होते. स्वाती म्हणते, बरोबर बोलते मुक्ता, म्हणजे कसं आहे ना, मी तिच्यासमोर हात पाय पडत हात पाय जोडत जोपर्यंत तिला बोलत नाहीये तोपर्यंत ती कशी येईल, तिला मला माझ्या तिच्या पायाशी झुकवायचं आहे ना, म्हणून ती हे सगळं नाटक करते, बरोबर ना मुक्ता? असं म्हणत स्वाती आता मुक्तावरती चिडते. मुक्ता म्हणते, नाही स्वातीताई, असं काही नाहीये. त्यावरती स्वाती म्हणते, खरंच मला माफ कर, म्हणजे मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता, इतकं सगळं घडलं पण तरी सुद्धा मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, मी कार्तिकवरती विश्वास ठेवला, पण आता माझे डोळे उघडलेत. खरं सांगू का मुक्ता, तर मला माफ कर आणि तू घरी चल, माझ्यामुळे तुझं आयुष्य बर्बाद झालेलं मी नाही पाहू शकत. कारण कसं आहे ना, सई आणि सागर यांना तुझी गरज आहे, माझ्यामुळे तुमचा संसार जर तुटला ना तर मला नाही ते सहन होणार, खरंच मला माफ कर. आणि हे सगळं चालू असताना माधवी येते. माधवी पाहते की या दोघी जणी माफी घ्यायला आलेल्या आहेत. मग माधवी काय चान्स सोडते का? माधवी म्हणते, काय माझ्या मुलीला घरी घ्यायला आलात आणि काय इंद्राताई तुम्ही तुम्ही का मागे गप्प राहिलेले आहात? म्हणजे तुमची मुलगी माफी मागणार आणि तुम्ही नुसते मागे उभे राहणार का? माझ्या मुलीला घरातून बाहेर काढण्यासाठी तुम्हीच पुढाकार घेतलेलात ना, मग तुम्ही आता गप्प का? तुम्हाला नाही का माफी मागायची? असं म्हणत माधवी उभी आडवी शब्दांनी इंद्राला चांगलीच फोडून काढते. आता मात्र इंद्रा मान खाली घालून उभी असते. माधवी म्हणते, का आता का तुमची मान खाली गेली? स्वाती म्हणते, चल ना मुक्ता, तू घरी चल ना. मग इंद्रा पण म्हणते, खरंच मुक्ता मला माफ कर, म्हणजे मी सुद्धा चुकले, मी पण तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला, पण मी हात जोडून तुमच्या सगळ्यांची माफी मागते, पण आता मुक्ताला तुम्ही घरी पाठवा. असं म्हणत इंद्रा सगळ्यांच्या समोर चक्क हात जोडून मुक्ता घरी यावी म्हणून आता प्रार्थना करत असते किंवा विनवण्या करत असते. पण आपल्याला कळत नाही की अचानक स्वाती आणि मुक्ता यांच्यामध्ये आता हे सख्य कसं काय होऊ घातलंय, म्हणजे स्वाती मुक्ताची माफी मागायला कशी काय आले, तर त्यामागचं राजकारण आपल्याला दाखवलं जातं. ज्या वेळेला स्वाती रागारागात रूममध्ये बसलेली असते त्यावेळेला तिला आता पोलीस स्टेशनमधून कार्तिकचा कॉल येतो. कार्तिकचा कॉल आल्यावरती स्वाती म्हणते, कार्तिक कसा आहेस तू? तू काळजी करू नकोस, मी भाईला सांगेन, तुला या सगळ्यातून बाहेर काढेल. त्यावरती कार्तिक म्हणतो, मी आत्ता काय सांगतोय ना ते सगळं तू पहिल्यांदा नीट ऐक, माझं म्हणणं ऐक आणि त्यानंतर मग काय करायचं ते आपण ठरवू. यावरती आता मात्र स्वाती म्हणते, काय करू मी? यावरती कार्तिक म्हणतो, सगळ्यात महत्वाची एक गोष्ट करायची आहे की गोष्टी सगळ्या नॉर्मल आहेत याबद्दल तू तिकडे वागायचं आहेस, म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामध्ये तुला काहीही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे मुक्ता तिकडे परत यायला पाहिजे असं तुला वाटलं पाहिजे हेच दाखवतो सगळ्यांना. असं म्हणत आता मात्र स्वाती म्हणते, पण मी असं का करू? त्यावरती कार्तिक म्हणतो, हे असं करायला मी तुला सांगतोय ना, पुढचा प्लॅन मी तुला नंतर सांगतो. असं म्हणत कार्तिकने मुद्दामच स्वातीला मुक्ताला आणायला पाठवलेलं असतं. यामागे पण काहीतरी राजकारण असतं, पण ते राजकारण मात्र आता मुक्ताला माहीत नसतं. म्हणून आता इकडे कार्तिकच्या म्हणण्याप्रमाणे स्वाती माफी मागायला आलेली असते आणि मुक्ताला घरी चल घरी चल असं म्हणत असते. फायनली आता माफी मागितल्यामुळे मुक्ता घरी जाण्यासाठी तयार होते. माधवी तिला घरी जायला परवानगी देते आणि फायनली मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती सगळेजण खुश असतात आणि छोटीशी पार्टी आयोजित करतात. या पार्टीमध्ये आता प्रश्न विचारले जात असतात. सगळ्यात पहिले प्रश्न मिहिका आणि मिहिरला एकमेकांच्या बद्दलचे, एकमेकांबद्दल तुम्हाला काय येतं, काय आठवतं किंवा एकमेकांबद्दल तुम्हाला किती माहिती आहे. यावरती मिहिरचे दोन प्रश्न चुकलेले असतात, पण मिहिकाचा एकही प्रश्न चुकलेला नसतो. छानपैकी गप्पा टप्पा होत असतात. सगळेच जण आता कौतुक करत असतात मिहिका आणि मिहिरचं. दोघांचं झाल्यावरती मिहिका म्हणते, आता आमचं बास झालं, आता मेन कपलचं तुम्ही घ्या बोलणं. मिहिर म्हणतो, हो तर मुक्ता वहिनी आणि सागर दादा या दोघांबद्दल प्रश्न विचारा की. मग फायनली मुक्ता आणि सागर यांना प्रश्न विचारण्यात येतात. या दोघांना प्रश्न विचारण्यात येत असतात ती सगळ्यात पहिले सागरला प्रश्न विचारण्यात येतो. सागरला विचारण्यात येतं की ये ये तू इकडे ये, मुक्ताबद्दलचे सगळे प्रश्नाची उत्तरं तू द्यायची आहेस. सागर म्हणतो एक मिनिट एक मिनिट, असं म्हणत सागरला प्रश्नांची उत्तरं सांगितल्यावरती समोर बोलवलं जातं आणि सागरला मिहीर पहिलाच प्रश्न विचारतो, सांग मुक्ता वहिनीचा फेवरेट कलर कोणता आहे? आता सागर त त प प करायला लागतो आणि ग्रीन कलर. यावरती सई लगेच म्हणते, पप्पा अरे ग्रीन कलर नाही काही, तिला बेबी पिंक कलर आवडतो. यावरती आता मिहिका म्हणते, जीजू अहो काय चाललंय तुमचं, म्हणजे ग्रीन कुठे पिंक कुठे? मिहीर म्हणतो खरंच ना, दोन टोकं आहेत आणि तुला काही कळतच नाही का तिला ग्रीन कलर आवडतो की पिंक आवडतो ते? मग मात्र पहिल्या प्रश्नाचं उत्तर चुकतं. दुसरा प्रश्न विचारला जातो. दुसऱ्या प्रश्नामध्ये असं असतं की मुक्ता वहिनीची फेवरेट डिश कोणती? आता मुक्ताची फेवरेट डिश सागर म्हणतो मला माहितीये माहितीये, कारण त्याने ज्या वेळेला माधवीला विचारलेलं असतं माधवीने पुरणपोळी सांगितलेली असते, म्हणून सागर म्हणतो पुरणपोळी. यावरती मुक्ता म्हणते नाही चुकलं. मग त्यावरती आता मात्र सई सांगते नाही नाही पुरणपोळी नाहीये, मसाले भात. मुक्ता म्हणते हो मला मसाले भात आवडतो. आता मुक्ताची फेवरेट डिश मसाले भात, सगळ्या कोळ्यांना जरा हे आश्चर्यच वाटतं. मुक्ता म्हणते मग काय, आम्हाला गोखल्यांना आवडतो मसाले भात. फायनली दुसरा प्रश्न पण चुकलेला असतो. आता मात्र मिहिका म्हणते तिसरा प्रश्न तरी जिजू बरोबर उत्तर द्या. मग सागरला तिसरा प्रश्न विचारला जातो. तिसरा प्रश्न विचारला जातो की मुक्ता वहिनीची डेस्टिनेशन कोणतं आहे फेवरेट, असं विचारल्यावरती आता मात्र सागर अजून गडबडतो. कोणतं डेस्टिनेशन कोणतं डेस्टिनेशन, त्याला काही कळतच नसतं. त्याला सगळेजण हिंट देण्याचा प्रयत्न करत असतात तरी सागरला काही काही उत्तर येत नसतं. मिहिका म्हणते जिजू राहू दे, आता शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या की मुक्ता वहिनीचं म्हणजे मुक्ताताईचं फेवरेट स्वीट डिश कोणती आहे. सागर म्हणतो हे मला माहिती आहे, हे मला माहिती आहे. त्याला वाटतं त्याची फेवरेट डिश म्हणजे पुरणपोळी. सागर म्हणतो पुरणपोळी. यावरती मुक्ता नकारार्थी मान हलवते. नकारार्थी मान हलवून मुक्ता सांगते नाही, माझी फेवरेट डिश आहे सीताफळाची बासुंदी. आणि सागरला लग्नातला दिवस आठवतो. त्यावरती मिहीर म्हणतो हो हो, म्हणजे दादूस तू सीताफळाची बासुंदी तर बिलकुल विसरायला नको आहे, म्हणजे या सीताफळाच्या बासुंदीने तुझं बरोबर काम केलं होतं माहिती आहे ना तुला, म्हणजे 3 दिवस ही बासुंदी चालली होती. सागर म्हणतो हो हो, ही बासुंदी मी कशी विसरेन, ही बासुंदी तर माझी फेवरेट बासुंदी. असं म्हणत सागर आता लग्नाचा तो दिवस आणि हनीमूनला झालेल्या सगळ्या गमती जमती आठवून हसायला लागतो. सागरची सगळे प्रश्नांची उत्तरं चुकलेली असतात आणि मिहीर आणि मिहिका सांगतात सागर तू हारलेला आहेस, म्हणजे मुक्ताबद्दलचा एकही योग्य प्रश्न तुला सांगताच नाही आलेला आहे.
यावरती मुक्ता उभी राहते आणि जरी सागरला माझी फेवरेट डिश, माझं favourite destination, sweet dish, colour खरंच काही माहीत नसेल तरी तरी सागरने आज माझ्यावरती जो विश्वास दाखवलात ना, तुम्ही माझ्यावरती आज जो विश्वास दाखवलात ना, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. माझ्या मनात काय चाललंय हे तुम्ही अचूक ओळखताय, माझ्या दुखऱ्या ह्याच्यावरती फुंकर घालताय. खरंच म्हणजे तुमच्यासारखा नवरा लाभला हे माझं भाग्यच आहे, असं म्हणत एक प्रकारे मुक्ता आता सागरला सगळ्यांच्या समोर ॲप्रिशिएट करते आणि ती म्हणते, बाकी कोणत्याही गोष्टी माहीत नसल्या तरी माझ्या मनात त्या त्या वेळेला काय भावना चालल्या, त्या त्या वेळेला मला काय वाटते हे सागरला अचूक माहिती असतं आणि एका बायकोसाठी यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट कोणतीच नसते. खरंच सागर, thank you, तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार, असं म्हणत मुक्ताने सागरचे आभार सगळ्यांच्या समोर मानत नवरा बायकोच्या नात्यावरती मोहर लावलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने मुक्ता आणि सागर हे आता नवरा बायको म्हणून एकत्र येणार आहेत. मालिकेतलं हे टर्निंग पॉइंट आता खूप इंटरेस्टिंग आहे.